श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात ऐकूया अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार. विषय आहे माझ्यातली मी.
तिच्या नजरेतून जाणवत होतं तिला माझ्याशी काहीतरी बोलायचंय, पण माझ्याभोवती अनेक महिलांचा गराडा पडला होता. प्रत्येकीला स्वतः केलेलं रांगोळी चित्राचं डिझाईन मला दाखवायचं होतं. स्वनिर्मितीची अपूर्वाई प्रत्येकीच्या डोळ्यात दिसत होती. त्या सगळ्यांमधून माझं तिच्याकडं पुन्हा पुन्हा लक्ष जात होतं. रांगोळी चित्र बनवा शिबिर सुरू होतं. माध्यम हाताळणीबरोबरच रांगोळी चित्राचा आकृतीबंध स्वतः तयार करणं, निरनिराळे सण समारंभ यानुसार अनुरूप आकारांची रचना कशी करायची याच्या काही सोप्या पद्धती मी त्यांना सांगितल्या. सुरुवातीला स्वतः डिझाईन करण्यामध्ये बऱ्याच जणींना फारसा रस नव्हता, पण स्वनिर्मितीचे फायदे आणि त्यातला सोपेपणा सांगितल्यानंतर सगळ्या जणी डिझाईन तयार करण्यात गढून गेल्या. त्या सगळ्या जणी आपल्या मनातली कल्पना रांगोळीच्या आकारात उतरवत होत्या. प्रत्येकीची स्वतःची एक छटा, एक वेगळी निर्मिती होती. जणू त्या डिझाईन्समधून त्यांचा आत्मा प्रकट होत होता. त्या सगळ्यांमध्ये ती जरा वेगळीच दिसत होती. त्रासिक चेहरा. तिच्याकडं पाहिल्यावर इथं येताना आरशात बघून आली होती की नाही असं वाटावं. तिच्याजवळ सगळ्यांकडे असते तशी पर्स असण्याऐवजी एक मोठी पिशवी होती. कदाचित जाताना सामान वगैरे घेऊन जायचं असेल. आपल्याच विचारात गर्क होऊन ती डिझाईन तयार करत होती. इतर सगळ्याजणी थोडं काही काढलं की एकमेकींना दाखवत गप्पा मारत, पण ही मात्र गप्पच होती. तिच्याशीही कोणी फारसं बोलत नव्हतं. मीच जाऊन तिच्याशी काहीतरी बोलायचे. एक क्षीण हास्य तिच्या डोळ्यात दिसायचं. पाच सहा दिवस कसे गेले समजलेच नाहीत. सर्वांचीच डिझाईन्स आता तयार झाली होती. प्रत्येकीचं व्यक्तिमत्व जसं वेगळं असतं तसं डिझाईन्समध्येही वेगळेपण उमटलेलं. हिच्याही रचना सुंदर होत्या आणि तसं तिला सांगितल्यावर तिच्या चेहऱ्यावर खुशीची छटा उमटली. तिला आज काहीतरी सांगायचं होतं, पण इतरांसमोर नाही हे जाणवत होतं. तिचा हात हातात घेऊन म्हटलं, काही बोलायचंय का तुला? मानेनच ती हो म्हणाली. मग तिला म्हटलं, तू जा पुढं, मी घरी जाताना थांबेन तुझ्या दाराशी, वाटेतच तर आहे घर तुझं. शिबिर संपल्यावर एक दोन कामं निघाली आणि घरी जायला बराच उशीर झाला. पण म्हटलं दहा पंधरा मिनिटं भेटूनच जावं तिला, म्हणून गाडी तिच्या घराकडं घेतली. बेल दाबल्यानंतर तिच्या मोठ्या मुलानं दार उघडलं. बाहेरच्या खोलीत तिचा नवरा तर्र होऊन काहीतरी बरळत होता. ती लगबगीनं आली. आतल्या खोलीत तिचे सासू सासरे पलंगावर झोपलेले. दोघंही अंथरुणाला खिळलेले दिसले. त्यांच्या सगळ्या गोष्टी कदाचित जागेवरच कराव्या लागत होत्या. मग तिनं मला स्वयंपाकघरात नेलं. कॉफी ठेवते म्हणाली. तेवढ्यात तिचा धाकटा मुलगा चिडचिड करत आला. त्याला आत्ताच्या आत्ता दूध पाहिजे होतं. तो काही बोलूच देत नव्हता. मी म्हटलं, अगं बाई चल दे त्याला आधी दूध.
तिनं त्याला हव्या असलेल्या काचेच्या ग्लासमध्ये दूध दिलं आणि आम्ही जरा काही बोलायला सुरुवात करतोय तेवढ्यात त्या छोट्याचं पुन्हा काहीतरी बिनसलं. त्यानं पुन्हा चिडचिड सुरू केली. हिनं जरा दुर्लक्षच केलं. त्यावर तो इतका चिडला की त्यानं तो दुधासकट भरलेला काचेचा ग्लास डब्यांच्या मांडणीवर जोरात फेकला. सगळ्या डब्यांवर दूध सांडलं आणि खाली काचा पसरल्या. एका उच्च शिक्षित घरंदाज सधन कुटुंबातलं हे दृश्य बघून मनाला कसंसच झालं. मी निघाले तेव्हा पोचवायला ती बाहेर आली. म्हणाली, बघितलं ना तुम्ही माझ्या आजूबाजूची परिस्थिती कशी आहे ते? माझ्या मनावर अडचणींचा, कष्टाचा, दुःखाचा डोंगर होता. पण रांगोळी चित्राच्या शिबिरात मला माझ्यातलीच एक वेगळी मी दिसले. तल्लीनतेनं केलेल्या कलानिर्मितीचा आनंद मनात भरून आला आणि दुःख छोटं झालं. माझी परिस्थिती काहीच बदलली नाहीये, पण आता तिच्याकडं बघण्याचा माझा दृष्टिकोन बदललाय. स्वनिर्मितीचा आनंद मला माहीत होता, पण त्यानं मनाला मिळालेल्या आनंददायक कलाटणीचं दर्शन आज मला झालं होतं. स्वनिर्मितीतून उभारी मिळवणारी तिच्यातली मी तिच्यातच लपलेली होती. एका नव्या प्रेरणेनं, आविष्कारानं आणि दृष्टिकोनानं तिला मीचा शोध घेता आला.
माझ्यातली मी, अनुराधा ठाकूर यांनी लिहिलेले विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य अंजली रोडत आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.